तर Finally आता आम्ही ना दोन laptop घेतलेले आहे. laptop आहे, laptop आहे. आता आहे ना डायरेक्ट दोन दोन घेतले.
आणि काही हर्षदला आहे ना ट्युशनला जायचं इतकं जीवावर नाही आलेलं, एक्साइटमेंट आहे त्याला. त्याचं म्हणणं आहे कधी लवकर जातो, डायरेक्ट रडतोय माहिती का बघा इतकं.
बाई खरंच ना पाणी आलं ना त्याच्या डोळ्यात. अगं माय.
ट्युशनला जायचं. येस.
पार्किंग मध्ये ना POP पण झालेली आहे, फरशी पण लागलेली आहे, मागे गट्टू पण बसलेले आहे. वाव, दोन laptop आहे ना, त्यामुळे एकदमच भारी वाटते. लॅपटॉपच्या स्क्रीनवर आहे ना गणपती बाप्पाचा फोटो लावलेला आहे. Hey guys, good morning and welcome to our new vlog. <laughs> माहिती आहे मला आपला व्लॉग खूप जास्त डिले झालेला आहे. खूप म्हणल्यापेक्षा 2 महिन्यानंतर आपला व्लॉग येतोय. बट याचं रिझन असं ना, ते शिवजयंती होती आणि शिवजयंतीसाठी आपल्या शॉपवर कुर्ते आलेले होते, स्पेशल कुर्ते आपण बनवून घेतलेले होते आणि त्यासाठी ना इतकी डिमांड होती, शॉपवर सुद्धा खूप जास्त गर्दी होती आणि ऑनलाईन ऑर्डर्स पण खूप साऱ्या होत्या. तर माझा आहे ना पूर्ण दिवस त्या ऑनलाईन ऑर्डरच्या कामं बघण्यातच जायचा, त्यामुळे व्लॉग करणं पॉसिबलच होत नव्हतं. त्यामुळे ना व्लॉग नाही आले, सो त्यासाठी खूप सॉरी. बट आता आपले ब्लॉग येणार आहेत. आज खूप दिवसानंतर मी रिलॅक्स झालेली आहे. तर आता मी सकाळी सकाळी ना कॉफी पिते आणि कॉफी पिऊन नंतर जेवण करेल आणि मग आपण आहे ना आपल्या नवीन घराकडे जाऊ. नवीन घराकडे ना इतकं सारं काम झालेलं आहे, मीन्स इतकं फास्ट काम सुरू झालं ना आता, एकदम भारी POP पण झालेली आहे पूर्ण घरात. आणि खालची जी पार्किंग होती ना तिथे सुद्धा फरशा लावायचं काम चालू आहे, मीन्स खूप काम झालेलं आहे. तर मी तुम्हाला ते आज पूर्ण दाखवणार आहे. आता ऋषी तयारी करतोय कारण की त्याला बाहेर जायचंय. त्याआधी ना मी त्याच्यासाठी इथे भेंडी फ्राय बनवते, कारण की मी त्याला कधी पण विचारलं ना तुला काय खायचंय तर तो मला सांगतो की भेंडीच कर, म्हणून मी त्याच्यासाठी आता भेंडी बनवते. आणि यार माझी ना खूप दिवस ब्लॉगची प्रॅक्टिस गेलेली ना, त्यामुळे मला इतकं बोलताच येत नाही, मीन्स मला असं अटकते मी खूप वेळेस. आणि आमचा ना इथला लाईट पण काढून घेतलेला आहे, त्यामुळे इतकं ब्लर ब्लर येतोय ना व्हिडिओ. आता इथे एकदा आहे ना लाईट लावावा लागेल. आपल्या नवीन घरात आहे ना असलं काहीच प्रॉब्लेम येणार नाही, कारण की नवीन घरात खूप सारे लाईट लावायला लावलेले. ऋषी सुद्धा वरती आलेला आहे आणि ऋषी खूप दिवसानंतर मी ब्लॉग करते, मला आहे ना काय बोलायचं तेच कळत नाही, मीन्स असं विसरून गेले रे खूप.
बापरे.
आता आहे ना रोज ब्लॉग करणार आहे मी, motivation दे मला.
Yes sir, yes, very very all the best.
हा, ऋषीच्या ब्लॉगचं जेव्हा नोटिफिकेशन येत जाईल ना मला, तेव्हा मला आहे ना मोटिवेशन येत जाईल की येस हा ब्लॉग करते मग मी पण केला पाहिजे.
अँड काही तुम्हाला एक महत्वाची सूचना द्यायची आहे. मी जसं की युट्यूबला व्हिडिओ बघितला त्याच्यात ना ही मॅजिक क्रीम आहे, दात गोरे होते म्हणे, दात एकदम व्हाईट होते म्हणे. मी ते ऑर्डर केली, ती बिलकुल बकवास आहे. फक्त फायदा एवढा आहे की थोडं फ्रेश फील होतं, म्हणून मी ती यूज करणार आहे. आणि अशी काही क्रीम दिसली तुम्हाला ॲडमध्ये, ते दाताला ब्ल्यू कलर लावून दाखवता, नंतर पुसता आणि दात एकदम व्हाईट होऊन जातो. तर असं काहीच नाही आहे, या फंदात बिलकुल पडू नका. Thank you.
आता ऋषीचं जेवण झालेलं आहे, आता माझं काय, मी जेवलेले नाही अजून. मी आता आहे ना मॅगी नाही तर पास्ता खाऊन माझं भागवून घेणार आहे, जाऊ दे.
बघ किती भागवावं लागतं मला. कसं मॅगी नाही तर पास्ता खाऊन.
काय भागावं लागतं, काय भागावं लागतं. मला दिली भाजी पोळी आणि स्वतः मस्तपैकी मॅगी आणि पास्ता खाती. ते ते नाही का, ते व्हिडिओ मध्ये म्हणतं, ते म्हणतं मैं बहुत गरीब हूँ, काजू बदाम खाके दिन निकाल रहा हूँ. तसं आहे तुझं. भाजी पोळी मला दिली ना, आता स्वतः मस्तपैकी मॅगी आणि पास्ता खाणार आहे.
म्हणून तर म्हटलं ना, तू एकदा लवकर जेवण करून घे, मग माझ्यामध्ये तुला मॅगी मागणार नाही, पास्ता मागणार नाही.
मी तुझ्यामध्ये तसं म्हण मॅगी पास्ता मागत नाही, कारण ते दोन्ही गोष्टी मला आवडत नाही.
बरं आहे. माझ्यासाठी ना मॅगी बनवते, तर माझ्या मॅगीची रेसिपी ना थोडी आता चेंज झालेली आहे. म्हणजे मी काय करते, खूप सारा लसूण बारीक बारीक कापते, एक मिरची कापते, थोडी कोथिंबीर कापते, छान तेलात फ्राय करते. मग ते फ्राय झालं की त्यामध्ये मसाला टाकते, मसाला फ्राय झाला की त्यामध्ये पाणी टाकते, मग त्या पाण्याला एक बॉईल आलं की त्यानंतर त्यामध्ये मॅगी टाकते. म्हणजे ना इतकी टेस्टी मॅगी तयार होतो ना एकदम, ते लसूणचा जो फ्लेवर असतो ना तो एकदम भारी येतो त्यामध्ये. आणि मी ना दूध घ्यायला खाली गेले होते, त्यामुळे मला एवढा दम लागलाय. फायनली आता माझी मॅगी तयार झालेली आहे. थोडं सूप राहिलेलं आहे, पण ही जर कोरडी केली ना, एकदम ड्राय ड्राय केली ना, ती खूप भारी लागते. आता ऋषीचा आवरलेला आहे आणि आता तो चाललाय नवीन घराकडे. मला पण यायचं होतं सोबत पण.
पण तू आणि हर्षद दुपारून जाऊन ये, कारण आता हर्षद येईल शाळेतून, तोपर्यंत थांबण्यापेक्षा मी जातो, मी एकदा राऊंड मारून येतो.
ठीक आहे, बघून ये सर्वांना ते पीओपीची काय डिझाईन द्यायची ती पण देऊन ये बरं का.
पाठवली मला त्यांनी, ती द्यायची फक्त.
मला आपल्या ऑडियन्सला दाखवायचे किती सारं काम झालेलं आहे, किती भारी ना आता पीओपी झालेलं आहे, किती भारी दिसतं ना. आणि आमची स्कूबी ना रात्रभर इकडे तिकडे हिंडत राहती आणि दिवसाला मस्त झोपती. तर आता ऋषी आलेला आहे घराकडे जाऊन. काय काय काम झालं रे?
घराकडे आता फरशीचं काम झालेलं आहे, सिलिंगचं काम झालेलं आहे, वरती पायऱ्या चेंज केलेल्या आहेत. आपण जिथं बेडरूमच्या बाजूला स्पेस होता तिथं तिथं फरशी बसवलेली आहे.
हा, गच्चीवर जायचा.
खूप सारे काम आणि आता एकदम स्पीडमध्ये काम चालू आहे. असे जर स्पीड नाही नाही चालू आहे, नाही नाही अर्धी झाली, अर्ध्या नाही अर्ध्याला पण कमी आहे अजून.
खालची फरशी झाली असेल आता, पार्किंग अर्धी झाली.
ते बसलेले होते, जेवण करत होते. तर आता जर एकदा लागले ना, लय मोठं नाही ते, आजच्या आज पार्किंगची फरशी डायरेक्ट क्लिअर होऊन जाते आणि मग उद्या बॅक साईडची, म्हणजे 2 दिवसाचंच काम राहील त्यांचं, होऊन जातं पूर्ण
हा, वा, फरशीचं काम कम्प्लीट होऊन जातं मग सगळ्या फरशीचं एकदम.
सगळ्या. मग आता जर मागची फरशी आपल्याला आवडली, जी आपण पाठीमागच्या भिंतीला घेतली आहे, ती जर आवडली तर मग तीच एका वॉलला घेणे आपल्याला कम्प्लीट. आता बघू ना ती कशी वाटते कशी नाही, ते झाल्यावर लक्षात येईल आपल्याला.
घराकडून आला आणि काय चक्कर पडलं डोक्यात काय माहिती.
मी तिला काय म्हणतोय, तो अभ्यास नाही केला, हात पुढं कर, पुढं करा.
नाही करणार, नाही करणार, तूच नाही केलाय.
10 9 8 7, थांब.
तू ब्लॉग दाखव तुझा, तुझा ब्लॉग केला का तू?
आता गेली तू, आता गेली तू, आता तू गेली. मारू का? हात पुढं कर, हात पुढं कर. हा हा, त्या हातावर.
हळू बघ हा, तुला मारून दाखवते बघ.
ए हळूच मारलं ना ग, त्या हातावर.
दया येते मला तुझी म्हणून.
लस्सी खायची आहे.
ते साईडच्या त्या काकू नाही ते विकतात.
नाहीये ना, मी दिलं त्यांना आवाज, त्यांनाच तर आवाज देत होतो मी तेव्हा. तू म्हणे कोण आवाज देतोय त्यांना,
हा का? मला मी तेच म्हणलं कोणा दुसरे आलं म्हणलं कोणतरी.
त्यांच्याकडे नाहीये ना. हर्षदला पाठवू आपण कुठेतरी.
ऋषी घरी असला ना काही ना काही कुटाने करतच राहतो. त्याने आता आम्हाला आहे ना इतकं घाबरवलं, हर्षदला पण घाबरवलं आणि मला पण. आणि या पालीच्या नादात नाही, नकली पाले ही, तिच्या नादात हे तिकडं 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 ना रे ऋषी, नको ना यार. तुला तुला उंदराची भीती वाटते? मी करते का तुझं आणते का उंदीर?
पण मी नकली उंदराला मी कशाला घाबरन, सिंपल.
त्या दिवशी ना उंदीर निघाला, कसा उड्या मारत होता बेडवर.
हा स्कूबे घे, स्कूबे घे, पकड पकड स्कूबे. ती तर येडीच आहे.
तर काही आम्ही काय केलं माहिती का, पप्पाला फोन केला, टरबूज पांढरं निघालं तर. आणि पप्पाला काय म्हणलं, अजून पण फोन चालूच आहे. पप्पाला काय म्हणलं माहिती का आम्ही, की पप्पा तुम्हाला लय फसवलं. पप्पाची लगेच हार्टबीट वाढली, घाबरले होते ना पप्पा.
आज मला येऊ राहिला
<laughs> आणि नंतर म्हणलं फसवलं कशा, टरबूज पांढरं निघालं.
कशात हो? तुम्हाला वाटलं नाही का कशात? नाही नाही नाही, लाल आहे पण मग कवळ आहे लगे ते.
एवढं पांढरं नाही, अर्ध पांढरं आहे, खायला गोड नाहीये.
पण काय थोडं फार तर येईन ना काम.
हा तुम्हाला ठेव.
थोडंफार काम येईल म्हणजे खायलाच काम येईल ना.
बरं ठीक आहे, चालेल.
ते टरबूज फिक्क निघालं ना, त्याच्यामुळे बघा ना सगळे कसे इकडं तिकडं चालले गेले. आणि ऋषी तर मुद्दाम नाटकं करतोय, काहीतरी त्याला कापतच बसलाय, विचित्र खात बसलाय.
मी आईस्क्रीम बनवतोय इथे बघा,
हा दाखव बनवून.
तोंडातलं पाणी पडलं, खाली पडलं,
शी. हा बनव. आणि आम्ही हर्षदच्या तोंडावर डोळ्यावर आहे ना टरबूजचे ते साल्टे ठेवून दिलेले.
थंड वाटतं त्याने. हे बघा असं, हे बघ, आईस्क्रीम नाही ते, ते क्रिसमस ट्री ते.
दाखव आईस्क्रीम. वा. खा मग आता. ते गोड असतं तर कसंच राहिलं नसतं हा, एवढं लगेच फटाफट गेलं असतं, पण ते फिक्क निघालंय. तर आता आम्ही सर्व तयार झालेलो आहे, कारण की आता आम्हाला जायचंय प्रोझोनला. आपले ऑनलाईन ऑर्डरचे जे कामं असतात ना ते सर्व laptop वर चालतात आणि आमचं जे जुनं laptop होतं ना ते खराब झालेलं आहे आणि ते आता सुधरत पण नाहीये. म्हणून मग म्हटलं की चला आपण आहे ना आता नवीनच laptop घेऊन येऊ. तर बजेटमध्ये जर बसला आमचं laptop, म्हणजे आम्हाला नॉर्मली फक्त ऑनलाईन वर्कचं कामासाठीच पाहिजे, त्यामुळे आम्हाला laptop घ्यायचंय. म्हणून मग बघू बजेटमधलं एखादं छान laptop घेऊन येऊ. काय बघा माकड चाळे कसे करतोय, इतका खुश होतो ना कुठे जायचं म्हणल्यावर की त्याला असं वाटतं की अरे यार बरं होईल 6 वाजेच्या जर नंतर आलं तर ट्युशन गेली.
नाही नाही, तुम्ही लवकर आणणार आहे, पण माहिती आहे मला एवढं.
हा लवकर तर आणणारच आहे, 100% लवकर आणणार आहे, जाऊच नाही देणार आहे आज ट्युशन.
तुम्ही लवकर आणणार आहे.
हा ते काम राहिलेलं चालल पण ट्युशन नाही राहिली पाहिजे. चला ते हर्षदशी बोलायच्या नादात आहे ना मी घरातली चप्पलच बाहेर घालून आले, आता मला परत तिला घासत बसावं लागणार आहे. Shit यार, मेरी बदक की चप्पल आहे, बदकासारखीच आहे, किती खराब झाली ती, धुवायला मुहूर्त पण लागत नाही. आम्ही ना आता गाडीत बसलेलो आणि गाडी इतकी तापलेली होती ना, मध्ये बसल्या बसल्या एकदम असा जीव गुदमरल्यासारखं होत होतं. म्हणून मग आम्ही थोडा वेळ ना विंडो वगैरे खाली केल्या, AC फुल केला. आता थोडे नॉर्मल झालेले टेम्परेचर. आपल्या गाडीला आहे ना सावलीची खूप जास्त गरज आहे. आपण मागं ते हा आपण मागच्या वर्षी तो हिरवा कापड बांधला होता, पण तो पण निघून गेला आता.
आता आपल्या नवीन घरी सावली भेटेल आपल्या गाडीला. तो लावून घ्या वाटतोय मला परत आता.
बांधायचा का परत?
हा, कारण आता 3-4 महिने ना गाडी लय तापल डायरेक्ट.
हा उगाच ते कलर वगैरे पण खराब होतो ना मग गाडीचा. बांधून घेऊ आपण ते आता.
कोणता laptop घ्यायचंय?
आपण एखादं छान घेऊन, आपलं पहिलं कोणतं होतं ते असूच ना, मग त्यामध्येच आपण थोडस बघू ना बजेट मधलं.
अशीच होत.
मध्ये आलेलो आहे आणि आता आहे ना सर्वात आधी आम्ही अमोल भाऊला खाली बोलवणार आहे. इथं आल्यावर आहे ना ऋषीच्या पायाला चाकं लागतं, इतका फिरतो, बघत पण नाही आपल्यासोबत कोणी आहे का नाही का, नुसतं पळतो पुढे पुढं.
अमोल भाऊचा फोनच लागत नाहीये.
आवाज दे इथून जोरात.
रे भाऊ
तर अमोल भाऊ सुद्धा आलेले आहे. अमोल भाऊ सजेशन द्या आता. चला, तुम्ही कुठे बघितले आम्ही कॉल केला होता तेव्हा?
पाहिलेच नाही त्यांनी, जेवत बसले.
अरे गं बाई.
एक घंटा जेवण केलं भाऊ, या बा पोट किती पुढे चाललं.
<laughs> Finally आता आम्ही ना 2 laptop घेतलेले आहे आणि एक कोणत्या कंपनीचे घेतले रे? एसर है ना, एसर कंपनीचे 2 laptop घेतलेले आहे आम्हाला, कारण ना laptop ची खूप कमतरता भासत होती, त्यामुळे आम्ही ना डायरेक्ट आता न्यू laptop घेऊन टाकलेले. म्हणजे आता ना आपल्या कामामध्ये काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आता त्याची अनबॉक्सिंग वगैरे चालू आहे.
हा बिल झालं.
आणि चार्जर त्याला
चार्जर देतो त्यासोबत.
त्याच्या सोबत येतं ना.
हा, आणि आम्ही घ्यायला तर laptop आलेलो होतो, पण इथे येऊन आम्ही TV बघितला, अजून काय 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 बघितलं इथे येऊन आपण?
हा तेच.
TV बघितलं, फ्रीज बघितले, चिमणी बघितली, ते ओव्हन बघितलं, अजून ते काय नाही मसाजर पण, ते
ओव्हन बघितलं, मसाजर बघितलं, गॅस बघितलं,
गॅसची शेगडी बघितली, हेअर ड्रायर बघितलं.
LED.
Wow. आता आहे ना ते सर्व सेटअप वगैरे पण करून देत आहे, म्हणजे मायक्रोसॉफ्ट ऑफिसचा जो सेटअप राहतो ना तो सर्व करून देत आहेत ते. ये हे laptop किती छान आहे ना, एकदम छान आहे, कॉम्पॅक्ट आहे, मस्त एकदम लाईट वेट, भारी आहे. तर फायनली आता laptop घेतलेले, laptop चे बॅग घेतलेले आणि पूर्ण सेटअप सुद्धा झालेला आहे. आम्ही सगळे या साईडने आलो, त्या पायऱ्यांनी चढत चढत आले.
मला व्यायाम करायचा आहे.
हा, बारीक व्हायचंय. तुला आठवतं आपण ते तेव्हा मागे एकदा एकच laptop घेतलं होतं, त्याच्यासाठी किती दिवस घुमलो होतं, एक laptop घ्यायचं, laptop घ्यायचं, laptop घ्यायचं. घेतल्यावर किती खुशी होती लगे, बापरे, त्याला लगे घेऊनच फिरत होतो नुसतं laptop laptop laptop.
laptop घेऊनच 15-16 फोटो काढले होते.
हा, इतके फोटो काढले होते.
<laughs>
त्याचे फोटो आहे ना त्या दिवशी मी बघत होते.
पहिल्या कोणत्या पण गोष्टीची अशी एक्साइटमेंटच असते.
हा, इतकी लगे इतकं भारी वाटत होतं की बापरे laptop आहे, laptop आहे. आता आहे ना डायरेक्ट दोन दोन घेतले, किती भारी वाटतंय ना, एकदम मस्त. आता आहे ना आमचे काम एकदम स्मूथ चालणार आहे, एकदम भारी, काहीच प्रॉब्लेम येणार नाहीये, एकदम परफेक्ट.
हर्षदला आहे ना ट्युशनला जायचं इतकं जीवावर नाही आलेलं, एक्साइटमेंट आहे त्याला. त्याचं म्हणणं आहे कधी लवकर जातो.
अरे तू बोलला ना की नको भाऊ आम्हाला लवकर जायचंय, हर्षदला ट्युशन आहे, तू इतका खुश झाला लगे उड्याच मारायला लागला होता.
पण खरंच अवकाश जेव्हा मी म्हणलं ना की लवकर चला ट्युशनला जायचंय, पहिले खुश होता असा, नंतर हसलाच नाही की तेवढं लोक असा.
हा, <laughs> नंतर त्याची एक्साइटमेंट सगळी मरून गेली बिचाऱ्याची.
हा ना हर्षद, काय रे तुला ट्युशनला जायचं एवढं जीवार आहे? हा
मी कुठे म्हटलं मला दांडी मारायची आज.
दांडी मारायची नाही म्हणला नाही तू, पण तुझं तोंड सांगताय, ते डोळ्यात लगे पाणी बिनी आलंय, रडतोय
<laughs> एक्सप्रेशन दिसतंय तुझे तसे, नकलीचं हसणं लगेच कळतंय, नकली हसतोय तू,
रडतोय तू हस बर का. <laughs> आज मी खूप एक्साइटेड आहे,
हा, मी खूप एक्साइटेड आहे.
चिडलेला आहे तू. हा, नकली.
चिडलेला आहे. ते दादा काही काम नाही ना, थोडं अजून टाइमपास केला असता तर काय होत होतं, मग ट्युशन बुडालच असतं.
हा,
हा मम्मी
हो.
आम्ही तिथं म्हणत होतो ना की अरे चल ना यार, ऋषी किती वेळ लावतोय, चल ना चल ना, तसं त्याला असं वाटत होतं बसा ना चुपचाप इथं बसले तर. हा ना हर्षद.
तू पळून जायचा असता हर्षद कुठतरी, मग आम्ही तुला शोधायला 1-1.5 घंटा लावला असता.
<laughs> हा.
गेला होता वॉशरूमला, आले जोराची वॉशरूम आली होती त्याला, गेलं आणि लगेच आलं.
त्याला वाटलं थोडा टाइम स्पेंड होईल तिकडे, तेवढा टाइम.
<laughs> अरे भेटलाच नाही अजून?
भेटलंच नाही मी लय वेळ. नाही, लय वेळ शोधलं आणि मग भेटलं. मी ते पिझ्झा हटवाल्याला विचारलं.
हो का? तर आम्ही ना साबुदाणा आणि शेंगदाणे घ्यायला गेलो होतो, बाकीचं सर्व घेऊन आलो, झाडू बिडू सगळं घेतलेलं आहे. हा झाडू इथेच टाका ना. हा साबुदाणा घेतला, बाकीचं पण लय घेतलं.
साबुदाणा नाही घेतला? बस लवकर चला, उशीर होतोय ट्युशनला जायला.
हा यार चला पटकन यार, एकतर इतकं उशीर झाला.
हर्षद रडायला लागला, उशीर झाला तर.
नाही नाही बाळा, काही नाही, जात नाही ट्युशन, जाऊ दे. आम्ही सांगतो फोन करून की थोडं लेट आलं तरी चालेल. हा
सायकल घ्यायची का?
आम्हीच सांगतो म्हणे फोन करून थोडं लेट आलं तरी चालेल.
अरे म्हणजे त्यांच्या सरांना थोडंसं लेट आलं तर चालेल का?
मॅडम तुम्ही सीट बेल्ट लागाव, सीट बेल्ट.
हो हो लावते मी.
हर्षद डायरेक्ट रडतोय माहिती का बघा इतका
बाई खरंच ना पाणी आलं ना त्याच्या डोळ्यात. अगं माय ग, अरे बापरे.
ट्युशन वर इतकं प्रेम आहे.
ट्युशन वर किती प्रेम आहे बघा गाईज.
येस, हर्षद कडून आहे ना मोटिवेशन घ्या तुम्ही पण.
मी रडतच नाही ना पण.
बघ आता ट्युशनला जायसाठी रड, आता दिसतंय ढळ ढळ डोळ्यात पाणी दिसतंय तुझ्या.
हर्षद
इकडे बघ एकदा, डोळे दाखव. क्लिअर कट पाणी दिसतंय, चेहरा रडका झालाय. तिथं तिथे यार तू ट्युशनचं उगाच आठवून दिलं. तिथे आम्ही मस्त उड्या मारायला लागलो होतो त्या सुपर मार्केटमध्ये.
त्याला वाटलं बरं इथं टाइमपास होतोय.
<laughs> त्याला काय माहिती यांनी लगेच उरकलं आणि निघले लगेच. अरे पाणी येतंय डोळ्यातून त्याच्या.
असं म्हण, ये मला ट्युशनला जायचं, यस असं म्हण.
ये, मला ट्युशनला जायचं. येस
म्हण माझ्या डोळ्यात डोळे टाकून म्हण, यस मी लय एक्साइटेड आहे.
येस, मी खूप एक्साइटेड आहे.
हे नाही वाटत नाही.
ब्लॉग मध्ये बघून सांग.
येस, मी खूप एक्साइटेड आहे ट्युशनला जायला.
अगं बाई हा सांग, मोटिवेशन दे जरा.
तुम्ही पण जा, तुम्ही पण जात जा ट्युशनला माझ्यासारखं.
तुम्ही पण माझ्यासारखं डेली ट्युशनला जात जा.
डेली तू कधी डेली गेला?
एक दिवस आड डेली.
एक दिवस आड जातो तू.
15 दिवसाचेच पैसे द्यायचे त्या सरांना तुम्ही आता. 15 दिवसच जातो हर्षद बरोबर ट्युशनला, एक दिवस जातो दुसऱ्या दिवशी दांडी मारतो.
हा
तुला हसू राहिलं तुझं आता.
<laughs>
म्हणजे
हा, काय झालं?
म्हणजे किती असं ए म्हणाले, किती हे करते कर म्हणतो.
बिचारा लगे जोर लाग
ये, मज्जाच आहे.
म्हणतो तर तो बिचारा रडत रडत, मग रडत रडत म्हणतोय ना तो.
म्हणत नाही म्हणत आहे ना, म्हणायला लावलं. ढकल.
बरं तुला ट्युशन तर धाक्का पडतो मला तेवढं सांग.
कशाचा धाक? त्यालाच वाटतं मी ट्युशनला गेले की हे फिरायला जाता कुठे.
हा त्याचा गैरसमज आहे, लय मोठा गैरसमज आहे.
नाही नाही, पण रोज रोज थोडी त्याचा तो गैरसमज राहील, जीवावर येतं त्याला. त्याला माहिती रोज तर जाणार नाही ना हे.
त्याला वाटू शकतं भाऊ, त्याला काही वाटू शकतो.
वाटू शकत त्याला.
आम्ही आलेलो आहे नवीन घराकडे. पार्किंगची फरशीचं पण काम झालेलं आहे, कम्प्लीट फरशी लावलेली आहे. हे ना एक लाईट कलर आहे, एक डार्क कलर आहे, म्हणजे लाईट ग्रे आणि हा डार्क ग्रे. आता तिच्यावर थोडीशी घाण आहे ना, त्यामुळे ते क्लिअर दिसत नाहीये. आपल्या पार्किंगमध्ये ना POP पण झालेली आहे, फरशी पण लागलेली आहे, मागे गट्टू पण बसलेले आहे. आता ती जी भिंत आहे ना, सगळ्या टाईल आहे ना, त्या भिंतीला येणार आहे. आणि मी सध्याला आहे ना तिकडे जात नाही, कारण की हे फरशी ना आजच बसवलेली आहे, मग ते तिच्यावर ना चालायला नाही सांगितलेले, नाही तर ती खाली दबते म्हणून.
मला
हा तर आले आले नुसतं इकडून तिकडून इकडून तिकडून फिरत होता. तर आता आलो आम्ही घरी. घरी ऋषी, मी आणि हर्षदच आलो होतो, कारण की हर्षदला ट्युशनला पाठवायचं होतं आम्हाला. त्याला आता ट्युशनला पाठवलंय आणि सर्व सामान पण घेऊन आलेलो आम्ही. आई आपल्या नवीन घराकडेच थांबलेले आहे, कारण की तिकडे पप्पा पण आलेले होते, मग ते त्या एकाच गाडीवर येणार होते. त्यांना अजून थोडंफार काम पण बघायचं होतं घराचं, त्यामुळे ते थांबलेले. या ठिकाणी आपले laptop, वाव, दोन laptop आहे ना, त्यामुळे एकदमच भारी वाटते. मस्त. आता दोन laptopची सोबत पूजा करू, सोबत अनबॉक्सिंग करू, सर्व भारी. स्कूबीची पूजा करायची आहे आम्हाला. पप्पाला माहितीच नाही स्कूबीची पूजा करायची,
नाही, मला नाही माहिती.
स्कूबीन लय मोठं कांड केलं.
काय?
त्याच्यामुळे तर तिची पूजा करायची.
सांगू का? सांगू स्कूबी पप्पाला सांगू?
तिकीट पाहिजे पाय. काय केलं बाई तू? हा ऐक कुठं काय केलं, काय केलं मला सांग.
ती बी कसं बसला.
कशी गरीब मागे पाहू राहिली.
सांग काय केलं,
स्कूबी तुझी पूजा करायची ना बाई?
काय केलं तू?
प्रत्येकाकडे बघू.
आवरा पटकन, आपली पूजा करायची तिची.
सांग ना ग काय तर.
अहो काय नाही केलं ना हो, laptopची पूजा करायची आहे.
laptopची.
म्हणलं तुम्हाला गाडीवर तरी ऐकून नाही गेलं का?
स्कूबी मान काही पाहू राहील सगळ्या इकडं.
पप्पाला की सगळ्या गोष्टी खऱ्या पटतात. नेट कनेक्ट करावं लागेल त्याला आधी.
हा मग कर ना, 2 मिनिटात लागतं त्याला.
तर आता आम्ही दोन्ही laptopची अनबॉक्सिंग केलेली आहे आणि laptopच्या स्क्रीनवर आहे ना गणपती बाप्पाचा फोटो लावलेला आहे. आता आम्हाला आहे ना दोघं laptopची पूजा करायची आहे. कुबेचा तर वेगळाच आनंद आहे, त्या पन्नीत जाऊन बसली आहे. ऐक ऐक काय होय हुई काय बापरे, डायरेक्ट धावती ती. हो त्याला नाही करू दे, आपल्यालाच करते.
त्याला नाही आपल्या
झाला होता स्वयंपाकाचा टाइम, मग मी त्यासाठी ना सर्वात आधी स्वयंपाकाला लागले होते. या ठिकाणी ना मी पीठ मळून घेतलेलं होतं, या ठिकाणी भात लावलेला आहे आणि इकडे होते आमचं नॉनव्हेज, म्हणजे जे नॉनव्हेजचं अळणी पाणी म्हणतात ना ते होतं या साईडला. आणि भाजीसाठी मी मसाला सुद्धा काढलेला आहे, मसाला आता यामध्ये आहे. आता आमचे जेवण झालेले आहे आणि आता आहे ना आम्ही खरबूज खात बसलेलो आहे. ऋषीचं फेवरेट आहे खरबूज, है ना?
खरबूज तर शेक नाही होत आहे ना, का होतो?
होतो ना, पण एवढा खास नाही लागत खरबूजचा.
आपण करत होतो पहिले. नाही छान लागतो.
कधी केला का नू?
ते खरबूज चॉकलेट भेटायचं आठवत तुला? सेम असंच लागायचं.
हा ते लय भारी लागायचे.
इकडे बालचा
खरबूजचा आपण माग केला होता, पण तो एवढा काही खास नव्हता लागला, लय वेगळा वेगळाच लागला होता.
अरे
छान लागतो. मला वाटतं खरबूज आज तो खूप खूप भारी झालता एकदा.
नाही, चिकूचा सगळ्यात भारी होतो. चिकू शेक आणि पपया शेक सगळ्यात भारी.
अंजीरचा पण
हा अंजीरचा आणि मँगोचा पण. <laughs> उरलंच काय.
टरबूज शेक,
टरबूजचा पण आपण केलेला आहे एकदा. हो केला होता, पाणी पाणी टाकून केलं होतं आपण त्याला, काहीतरी केलं होतं पण केलं होतं.
टरबूजचा शेक नसतो.
सरबत केलं होतं यानं.
हा स्ट्रॉबेरीचा करून बघायचा आता आपल्याला एकदा, है ना? स्ट्रॉबेरी आणा ना तुम्ही, सगळे फ्रूट आणले, स्ट्रॉबेरीज नाही आणले.
हा?
आणली नव्हती ते एकदा हर्षदनेच खाऊन घेतली.
अशी मस्त मस्त मोठी मोठी बघा, अशी गोड पाहिजे, तिला आंबट होती. तर आजचा दिवस आहे ना खूपच छान होता, कारण की आज आम्ही न्यू laptop घेतले, आपल्या घराचं पण खूप सारं काम झालं आज, आणि आज जेवण वगैरे पण एकदम भारी झालेलं आहे. सो मला आहे ना इतकी झोप येते आता. तर आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last.